हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? झालं का तुमचं चहा वगैरे? माझी झाली ग्रीन टी घेऊन. ग्रीन टी घेतली, आल्यानंतर चेंज करून फ्रेश होऊन ग्रीन टी घेतली पहिली आणि त्याच्यानंतर मी पहिली पूजा केली आणि नंतर कपडे वॉश केलेत. आणि आता फायनली कापूर लावून ठेवला आहे, जो आता मस्त असा वास पसरलेला आहे. आणि भीमशैनी कापूर आहे, तो साधावाला नाही आहे बरं का. तर मी तोच यूज करत असते आणि छान वाटतं. माझा मुलगा आल्याच्यानंतर त्याला असं दरवाजा उघडला की तो लगेच मस्त वास येतोय कापूरचा. आणि कापूरचा वास घरात राहायला पाहिजे, रोज संध्याकाळी जाळायला पाहिजे. तर काय होतं माहिती आहे का, जो आपण असा पेटवून जाळतो ना आणि सगळीकडे फिरवतो, तर तुम्हाला सांगते त्याच्यानी माझ्याकडे खूप सारं असं काळं काळं झालं होतं. म्हणून मी ती लॅम्प विथ ती मशीन मागवलेली आहे कापूर जाळण्याची. तर ते जे आहे त्याच्यामध्ये कसं धूर होत नाही आणि त्याच्यामुळे काळं पडण्याचा संबंध येत नाही आणि वास जास्ती वेळ टिकून राहतो, हा सगळीकडे पसरतो. मी बेडमध्ये लावलं तरीसुद्धा तिन्ही रूममध्ये पसरतो. आणि मी आता सगळे दरवाजे बंद केलेले आहेत, खिडक्या तर विंडो तर बंदच असतात, परंतु मी सगळे दरवाजे, समोरचा गॅलरीचा दरवाजा बंद करून घेतला आहे आणि मग जाळलाय. आणि व्हिडिओला म्हणजे कसं व्हिडिओ बनवताना मला प्रसन्न वाटेल. आणि तर आज मला गुरुवार असून पूजा करायला वेळ झाला, कारण सकाळी खूप घाई होती, मला आवरलंच नाही सगळं काम आणि त्यामुळे मग मला पूजा ठेवावीच लागली आणि मग संध्याकाळी केली. तर असू द्या आता सगळ्यात पहिल्या श्री स्वामी समर्थ, तुम्हाला सगळ्यांना शुभ गुरुवार. आणि आता व्हिडिओला मला ह्या ह्या विषयावरती बोलायचं नव्हतं, परंतु लोकांची मानसिकता मला तुम्हाला सांगायची, लोकांची मानसिकता कशी आहे, म्हणजे किती हलकट आणि किती नीच लोक आहेत. हां, तुम्ही म्हणसान स्वामी समर्थांचं नाव घेतलं आणि हिनं लगेच शिव्या द्यायला, परंतु तुम्हाला सांगू का, तुम्ही पण शिव्याच द्याल. जर तुमच्या कमेंट्स आली होती, मी ती हाईड केली, दुसऱ्यांचं नाव घेतलं माझ्या चॅनलवरती आणि असं सांगितले मला की म्हणे तिच्यावरती व्हिडिओ बनव, तिच्या मुली पण प्रेमात आहेत आणि तिला माहीत नाही. एका लेडीचं नाव घेऊन मला कमेंट्स टाकली, मी तिथं हाईड करून टाकले त्याला. आणि ती असं म्हणते, मग ती जेंट्स पण असू शकतो बरं का, लेडीजच्या नावाने जेंट्स असू शकतो किंवा लेडीजच असू शकते जी त्या व्यक्तीची दुश्मन असेल, तिचं तिचं काहीतरी वाकडं असेल, बरोबर की नाही. परंतु तुझ्या जर गांडीत दम नाही आहे स्वतःहून बोलायचा, तर तू दुसऱ्याला सांगण्यापेक्षा तू स्वतःच्या गांडीमध्ये दम नाही आहे का तुझ्या, तू स्वतः बनव ना, चॅनल खोललाय का नाही कमेंट्स करायला, तर स्वतःच्याच चॅनलवरती व्हिडिओ बनवून टाकायचा, मग कळल तुला. हं?
आणि हे बघ, मला दुसऱ्यांची धुनी धुवायची सवय नाहीये, त्यामुळे मला तू शिकवायची गरज नाहीये. आणि मी बोळेनी दूध पित नाहीये तुझं ऐकून काही पण करायला, समजलं का? लायकीमध्ये राहा. कदाचित तू अशी अशीच पागल आहे म्हणून तुझ्या घरच्यांनी तुला हकलून दिलेलं दिसते. तुझ्या घरच्यांनी तुला टाकून दिलंय ना, तुझ्या नवऱ्यानी, तू अशी वेडी आहे म्हणून तुला टाकून दिलेलं आहे, हे लक्षात घे. आणि माणूस जरी असेल ना तर त्याला सुद्धा हे सगळं लागू होतं की त्याच्या बायकोनं त्याला टाकून दिलेलं असणार आहे की हा असा नासका कांदा आहे म्हणून, आणि ह्याच्या घरच्यांनी सुद्धा ह्याला हाकलून दिलं असेल की हे असा पागल आहे म्हणून. दुसऱ्यांवरती नजरा ठेवत राहतो, कोणाच्या मुली काय काय करतात काय नाही करत, बरोबर की नाही? अगं जर तू लेडीज महिला असशील ना तर तुझ्या पाठीपोटी नसेल, काठीच बडवलेली असेल. हां, तसं माझ्या पाठीपोटी आहे, त्यामुळे मला नको शिकवू की मला कुणाच्या घरातले धुणे धुवायला नको लावू बाई. मी माझ्याच घरचं करता करता नाकी नळ आले मला. आणि तशीही मी तुझ्यासारखी अशा घाण वृत्तीची नाहीये की दुसऱ्यांचे आयुष्यात काय चाललंय हे डोकवायची मला सवय नाही आहे. आणि मला ना स्वतःच्याच ताटातलं खायला आवडतं, मी कधी दुसऱ्याच्या ताट ताटामध्ये डोकवत नाही. ते तुझ्यासारखं असं खाणं तर सोड, तू उष्टी पत्तरवाळी आहे, तू असं लोकांचं खात फिरते. हां, अगं लेकींबद्दल बोलताना तुझी जीभ कशी फाटत नाही ग, जात नाही तू कशी तोंडवर करून. हा, देवाने असल्यांना सडायला लावावं लागतंय. जे अशी घाण कमेंट्स करतात ना, ह्याच्या मुलींकडं बघ, त्याच्या मुलींच्या नावाने व्हिडिओ बनव म्हणून सांगायचं, तुझी लायकी तरी आहे का ग कुत्रे? हं? नीच हलकट कुठली, थर्ड क्लास. मला देवाने एक सोन्यासारखी लेक दिलेली आहे, त्याच्यामुळे मी असं दुसऱ्यांच्या लेकींचं उघडं करत बसणारी नाही ग. मी जर समोर काही बघितलं तर झाकणारी बाई आहे. तुझ्यासारखी अशी टाकून दिलेली इकडे तिकडं वाईटीवर सगळ्यांनी उष्टी पत्तरवाळी फेकलेली तू फिरतीये इकडे तिकडं. हा, लायकीमध्ये राहा. तुझ्या जर गाडीत दम असेल तर तू बनव ना व्हिडिओ, आहे ना तुझं पण चॅनल. हा, कमेंट्स कशी करता येते दुसऱ्याला येऊन असा व्हिडिओ बनवा म्हणून? तर स्वतःच्या गांडीत दम नाही, स्वतः हंडग्यासारखं वागायचं, स्वतः नामर्दासारखं राहायचं आणि दुसऱ्यांना शिकवायचं का तुम्ही असं करा आणि तसं करा. तुझी लायकी काय आहे आणि तू कोण आहे मला सांगणारे? पहिला मुद्दा तर तू कोण लागून गेली तुझ्या ह्याच्यावर नाचायला? काय मी तुझी ही आहे का? आ, आणि लोकांची धुनी धुवायचं मला तेवढाच धंदा नाही ग, मला भरपूर कामं असतात. तुझ्यासारख्या शिरकाम टेकडी नाहीये मी कुणाच्या घरात काय चाललंय कुणाचं काय चाललंय हे बघत फिरायला. हा, तू ना शंभर टक्के पागल आहे आणि तुला त्या पागलपंतीमुळेच तुझ्या घरच्यांनी सोडून दिलेले, आईबापांनी पण सोडलं आणि तुझ्या सासरच्या लोकांनी पण सोडलं आणि तू तुझ्या नवऱ्याने पण तुला सोडले. कदाचित जे कोणी मेंटल हॉस्पिटलमधले असतील त्यांनी हिचा पत्ता द्या, हिला पकडून द्या, कारण ही हिला कोणी मोकळं सोडले इथं. असे वेडी लोक ही अशी मोकळी नाही सुटले पाहिजे.
बरोबर ना फ्रेंड्स? मला सांगा किती हिंमत कमेंट्स करून मला सांगायचं की अशा अशा व्यक्तीच्या मुलींबद्दल कमेंट्स बनव, व्हिडिओ बनव म्हणून. हां, अगं बाई तूच बनव ना, कारण तुझी काठी बडवलेली आहे, बरोबर की नाही? तुझ्या पाठीनं पोटी, त्याच्यामुळं तुला लोकांचं पंचायत पडलेली आहे. कोण कुणासोबत आहे, काय आहे, ती त्यांच्या घरच्यांना माहिती करायचे किंवा त्या त्या मुलींची बदनामी करायची, त्या बाईची बदनामी करायची आणि त्या बाईला तुला माझ्यासारखं डिप्रेशनमध्ये टाकायचं, असं दिसतंय तुझं लक्षण. परंतु एक लक्षात घे, मला तेवढी अक्कल आहे ग बाई, हं? तुझ्यासारखी अशी कुत्रे मी भरपूर ओळखलेली इथं. आणि राहिला प्रश्न, तर एक लक्षात घे, आज गुरुवार आहे, स्वामी समर्थ तुला अशी शिक्षा करतील ना, तुला उठाई बसायचे वांदे होतील तुझे. काय त्याच्यामुळं सुधर, आणि सुधरणं गरजेचं आहे. माणसानं आपलंच बघावं, कधीही दुसऱ्याचं वाकून बघायला जाऊ नको. तुझं काल किती लोंबतंय ती बघ आधी. हां, आणि दोनच दिवसापूर्वीच ही पण केले बरं का, I D सुद्धा दोन दिवसापूर्वीच चॅनल ओपन केले. असं पण नाही आहे की ती चॅनल फार टायमिंग पूर्व पूर्वीचं आहे, फार महिन्यापूर्वीचं आहे, फार वर्षापूर्वीचं आहे, असं पण नाही आहे. ती चॅनल दोन दिवसापूर्वीच बनवले मला सांगण्यासाठी. मी कोण लागून गेले बाई दुसऱ्याच्या घरातले कुटाने करायला? हां, इथं माझंच झालंय जड आणि शेजारीन म्हणती माझं बाळात पण कर, असा प्रकार करायला तू सांगणारी कोण आहे? आणि मला तेवढं कळतं बाई, माझंच मला जड झाले बरं का, मला कुणाचं होणार नाही. आणि मी तेवढी एवढी घाण बुद्धीची नाहीये तुझ्यासारखी, आणि मला एवढं देवानी घाण बुद्धी कधी आयुष्यात देऊ पण नाही. हे बघ, मी आत्तापर्यंतच्या एवढ्या बी आयुष्य जगले ना, तेवढ्या आयुष्यामध्ये मी कधीही कधीही कुठल्याही ह्याच्याबद्दल बोललेली नाहीये की हिनं असं केले, किंवा जरी माहिती असलं ना तर आम्ही खूपदा चल जाऊ दे काय करायचं आपल्याला असं म्हणून आम्ही सोडून देणारी व्यक्ती आहेत. आणि आम्ही आमच्याच आयुष्यात बघणारे लोक आहेत. तुझ्यासारखे असं स्वतःचं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं वाकून बघत फिरायचं, स्वतःचे कपड्यांचा वास उठलेला असतो नरकासारखा आणि दुसऱ्याचे कपडे धुवत फिरते. तर तू पार्ट्याचा धंदा कर. हं? ते धुणंभांडी करतात ना बायका, तू त्यांचा धंदा करायला जा. जरा चार पैसे कमवशील तर ती वेडेपणा तुझा जरा कमी होईल. इतकं वेडवणी करू नको, बरोबर की नाही? तर फ्रेंड्स, चुकीचं आहे हो एखाद्याच्या लेकीबद्दल असं सांगणं एखाद्याला चुकीचं आहे. एखादी जर अशी ही असेल समजा, तिची विरोधक असेल आणि तिनं जर तसा व्हिडिओ बनवून टाकला, त्या बाईवर काय बीत विचार करा. असे किती नालायक लोक येतं, मला आश्चर्य वाटतं यार खरंच.
<clears throat> की दुसऱ्यांबद्दल व्हिडिओ बनवा म्हणून सांगायची एवढी ह्यांची हिंमत कशी होती काय माहिती. ह्यांना असं वाटतं का ह्यांच्यासारखे सगळे असतात? बिलकुल नाही बाई. मी कुणाच्याही तालावरती नाचत नाही आणि नाही मी माझ्या तालावरती कुणाला नाचवण्याचा विचार करते. माझं सरळ मार्ग आहे आणि मी सरळ मार्गानेच चालते. आणि मी जर आतापर्यंत कधी असं कुणाला जाणून बुजून वाटोळं केलं असेल ना, तर स्वामी समर्थ आहेत त्याची साक्ष देण्यासाठी, कळलं का? आणि भोलेनाथ पण आहेत माझे त्याच्यासाठी साक्ष देण्यासाठी. मी जे आज टाकली ना पोस्ट, त्याच्यामध्ये आहे बघ, खरं खोट्याचा हिशोब बाकीच्यांना लावायची गरज नाही आहे, माहितीये का? त्याचा साक्षीदार एक असतोच. आणि तसाच माझा आतापर्यंत साक्षीदार आहे. माझ्या आयुष्यामध्ये मी जी जी काही केले ना त्याचा साक्षीदार आहे. तुम्हाला गरज नाही एवढा विचार करायची, खरं खोटं किंवा मी काय केले काय नाही केले. अगं मला एवढ्या सगळ्या दुःखातून देवानी काढलंच नसतं मी जर तेवढी एवढी अशी असते तुमच्यासारख्या घाण घाण म्हणजे नालीच्या विचारांची. तुम्ही बाई म्हणून जन्माला येताना खरंच तुमचं खूप म्हणजे नाही का दुर्दैव आहे की तुम्ही बाई म्हणून जन्माला येऊन एका बाईचं दुःख समजू शकत नाही, बरोबर की नाही? ज्या ठिकाणी चुकीचं आहे तिथं मी बोलते आणि बोललेली आहे की हेच हे हे चुकीचं आहे म्हणून. आणि ते पण कुठल्या अधिकाऱ्यांनी बोललेले की जे कायद्यात बसत नाही. प्रेमाच्या कायद्यात मी माझ्या मुलीबद्दलच काही करू शकले नाही, मला दुसऱ्यांचं काय घेणं देणं नाही, बरोबर की नाही? आणि का बरं, काय गरज काय आहे? करू द्या ना, ज्याच्या त्याला ज्याचं त्याचं दिसतंच आहे, आज नाही उद्या माहीत होतच असते. तुम्ही कशाला त्या पाप्याचा भागीदार होताय? हां, आणि सगळ्यात मोठी पापी तर तू आहे बघ, इकडं असं सांगत फिरायला लागली लोकांना. हम्म अगं ज्या हाताने कमेंट्स केली ना अशा किडे पडतील, किडे, बरं का, तुझ्यामध्ये, तुझ्या अशा हातामध्ये किडे पडतील ज्या हाताने तू कमेंट्स केली असं असं करा म्हणून लोकांच्या लेकरांबद्दल, लोकांच्या लेकरांची बदनामी करायला शिक सांगते तू. नीच थर्ड क्लास बाई. हम्म बाई नावाला कलंक आहे तू. किती चांगले विचार मी ठरवलं होतं, किती चांगल्या ह्याच्याने मला दुसऱ्या विषयावरती बोलायचं होतं की काही असे पण लोक असतात अजून. <laughs> मला आश्चर्य वाटतंय यार, पळून जाऊन लग्न करायचं आणि परत अपेक्षा आईवडिलांकडनं ठेवायची की आईवडिलांनी मदत करावी. हां, अरे निर्लज्जासारखं सांगताना लाज तरी वाटली पाहिजे की मी मला ते मदत करतात, अडचणीला पळतात. अरे भाडखाऊ कुठला, लाज तरी वाटली पाहिजे तुला सांगायला, बरोबर की नाही?
मदत करतात. तू निर्लज्ज मदत घेताना तुला लाज नाही वाटत का? आ बांगड्या भर ना मग, मदत करतात तर. स्वाभिमानाने जगावं लागतं. जसं पळून जायचं स्वाभिमानाने कळतं ना, कुणाचा विचार न करता पळून जाऊन लग्न करायचं कळतं ना, तर तसंच स्वाभिमानाने संसार करायचा असतो एकट्याने, दोघांनी. कळलं का? ना स्वतःच्या आईवडिलाकडनं अपेक्षा ठेवायची ना सासरवाडीकडच्याकडनं अपेक्षा ठेवायची, असं राहावं लागतं. आणि तसं जर असेल ना, मी माझा मुलगा म्हणून सांभाळेल, कळलं का? फक्त मला निस्वार्थ लोक आवडतात, निस्वार्थ प्रेम करणारे लोक आवडतात, निस्वार्थाने माणसाच्या माणूस जवळ येणारा आवडतं. आणि आतापर्यंत जी लोक माझ्यापासून लांब झालेत ना, ते सगळे स्वार्थी होते म्हणून मी लांब केले. कारण मला ना स्वार्थी लोक आवडत नाहीत, निस्वार्थ असावं, कुठलं पण नातं निस्वार्थपणे असावं. मला माझ्या नवऱ्याकडून पण हीच अपेक्षा होती की माझ्या नवऱ्यानं निस्वार्थपणे माझा स्वीकार करावा, माझ्या नवऱ्याने मला समजून घ्यावं की हिला आई वडील नाही आहेत आणि आपण हिला कसं हे करावं. ते सुद्धा लोक बहिणी बाळाचं खातात, म्हणजे नाही का असं लोकांना लुटतात, लोकांकडनं अपेक्षा ठेवतात. आता माझे आई वडील नव्हते म्हणून माझ्याकडनं काय अपेक्षा ठेवली नाही त्यांनी, बरोबर की नाही? ठेवू शकले नाहीत, कारण कोणाला मागणार आहेत? माझ्या आईवडिलाच्या समाधीला जाऊन मागणार आहेत का ती अपेक्षा ठेवल्या तर? म्हणून तर त्या लोकांना जास्त टोचायची, म्हणून तर त्या लोकांना असं वाटायचं की अनाथ मुलगी करून आणलेली आहे, हिचा काहीच उपयोग नाही, हिचं हिच्याकडून काहीच भेटत नाही, असं म्हणायचे ते लोक मला, म्हणून दाखवायचे. माझ्या हातात नजर खाली काही पडलं ना भांडं वगैरे, बापाच्या घरून आणलेलं नाही असं जोरात ओरडायचे, बापानं दिलेलं नाही असं जोरात ओरडून मला बोलायचे. म्हणून मी जसं मी जॉबला जायला लागले ना, तसं तसं मी सगळं घरात स्वतः, तिथं सुद्धा मी आज जेवढं माझ्या घरात इथं आहे ना, तिथं सुद्धा मी सगळं स्वतःच्या पैशाने घेतलं होतं. आणि मग मी त्यांना म्हणून दाखवलं होतं, बापाने जरी नाही दिलं ना, तर त्यानं जे लेक पैदा केली ना, तिनं स्वतःच्या कष्टानं आणलंय बरं का. तर असे स्वार्थी लोक मला आवडत नाहीत. माझ्या नवऱ्याकडून मला ती अपेक्षा होती, पण तो पण स्वार्थीच होता. घरातले तर बाकीचे इतके भिकारी की विचारू नका. आणि राहिला प्रश्न दुसरा, माझे स्वतःचे घरातले पण चुलते मालते भाऊ बंध सगळे स्वार्थीच, फक्त स्वार्थासाठी. माणसाची प्रेम, माणसाची गरज, नात्याची गरज अशी बिलकुल नव्हती, स्वार्थपणा. त्या लोकांना पण मी लांब केलं. माझ्यापासून आज जे जे बी लांब आहेत ना, फक्त स्वार्थी लोक मी लांब केले. आणि जे बाकीचे निस्वार्थपणे आहेत ना माझ्यासोबत, ते अजून पण माझ्यासोबत आहेत. काय करता रक्ताच्या नात्याला? निस्वार्थपणे तुमच्यासोबत लोक असायला पाहिजे, तुमच्या दुःखात उभा असले पाहिजेत आणि तुम्हाला तुम्ही योग्य असाल तरच तुमच्या मागे उभं राहिले पाहिजेत, चुकीचं असताना नाही. तुम्ही जर चुकीचे असताना बी तुमच्या सपोर्टला उभं राहतील ना, तर ते तुमच्या जवळचे नसतात, लक्षात घ्या. कारण बरबादीकडे तुम्हाला जाताना ती खुशाल बघत असतात.
खरा मित्र तोच जर तुम्ही चुकीचं असताना तुम्हाला ते चुकीचं आहे असं स- दाखवून देणारा ना की नाही तुझं बरोबरच आहे असं जबरदस्तीने म्हणणारा असा मित्र नसतो, जो तुम्हाला खड्ड्यात नेऊन गाडतात असे लोक. अशा लोकांशी मैत्री करायची आणि असे असेच लोक मला आवडतात. आणि माझ्या आत्ता सध्या जी आजूबाजूला लोक आहेत आणि माझे जेवढे बी लोक जोडलेले आहेत ना तेवढे सगळे निस्वार्थ आहेत. माझ्याकडून त्यांना एक एक रुपयाचीही अपेक्षा नसते आणि मी पण त्यांच्याकडून एक रुपयाचीही अपेक्षा ठेवत नाही. हा, प्रेमाने आपण कोणाला काही देतोच, असं काही रिकाम्या हाताने कधी कोणाला भेटत नाही किंवा जात नाही येत नाही. आपण जे काही करायचं रीतीभाती करतो, तो विषय वेगळा, परंतु अपेक्षा नसते की बा आता हिच्या घरी गेलो गेले बाई बिचारीनं घोटभर चहा पण नाही पाजला असं सुद्धा म्हणणारे लोक नसावेत. आणि असे न न म्हणणारे माझ्याकडे लोक आहेत. उलट मी आल्यानंतर तर खूप काही जरी नाही करू शकले ना, पहिलं पाणी देणं, चहा, नाश्ता एवढं तरी मी करू करू शकते आणि मी करते. आणि शिवाय माझ्याकडे काही काय तर असे येतात त्यांना माहिती पण असतं की यार हिला खूप ही असती, त्याच्यामुळं ना त्या पाणी चहा माझ्या हातून घेतील, पण त्यांना जर खाय खायचं बनवायचं जर खायचं जर असेल ना तर ते स्वतः किचनमध्ये जातात, स्वतः किचनमध्ये जाऊन ते काही ना काही बनवतात, स्वतः खातात आणि मलाही देतात. असे लोक आहेत माझे, समजलं का? त्यामुळं मी अशा लोकांनाच जास्ती जवळ करते ना, अशा लोकांमध्ये राहते. तर असे जे भाड खातात ना लोक, हे लोक माझ्या नफरत बसलेली आहे आणि असे लोक मला आवडत नाहीत. निर्लज्जसारखं सांगतात काही लोक, तर मला त्या लोकांना त्या लोकांच्या तोंडावरती असं थुकावं वाटतं माहिती आहे का, की जे सांगतात आम्हाला आडी आडी अडचणीला पडतात म्हणून. अरे धिक्कार आहे तुमच्या जिंदगीवर, जी स्वतःची एक बायको पळवून आणलेली तुम्ही सांभाळू शकत नाही. मी माझ्या मुलीबद्दल बोलत नाही बरं का फ्रेंड्स, आहे आता बोलायचं नाही आहे आपल्याला. कसं असतं माहिती आहे का, असे नुसते नावाला असतात, माणूस म्हणून जगतात, परंतु त्याचा काही उपयोग नसतो. असं दुसऱ्याच्या जीवावर जगायची, दुसऱ्याचं खायचं, दुसऱ्याकडनं अपेक्षा ठेवायची, असे घाण नालायक लोक असतात जे स्वतःची जिम्मेदारी स्वतः घेऊ शकत नाही. आणि जर केले ना तर बरं झालं ना, केले तर करा ना. जेव्हा आईबाप बनाल ना तेव्हा कळल दुसऱ्यावर कसं हसायचं असतं. हं? देव करो तुला चांगल्या लगातार सात आठ पुरी हो बर का, तवा कळन पळवून नेऊन कसं हसायचं असतं दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या ह्याच्यावरती. हं? तू जेव्हा बाप बनशील ना तेव्हा तुला कळल की आपण कुणावर तरी हसलो म्हणून, एखाद्या एका आईवरती आपण हसलो ही तुला नक्कीच कळल बरं का, जेव्हा तू बाप बनशील. आणि ती वेळ लांब नाहीये.
उगच करायचे म्हणून काहीतरी करायचं बरं का फ्रेंड्स. एका नसलं केलेलं तरी मुद्दाम म्हणून तिथं सांगायचं मी असं केलंय, मी तसं केलंय, माझे असं माझं तसं. अरे बाबा, तुझी बायको शंभर टक्के एकशे एक टक्का जरी म्हणली ना तर तुझ्याजवळच ठेव ना, मला कशाला सांगतोय, बरोबर की नाही? मी आले होते का तुझ्या घरी कमेंट्स करायला की कमेंट्स करून तुला सांगितलं माझा व्हिडिओ येऊन बघ म्हणून, आणि परत तू कमेंट्स कर की तू कसं लग्न पळून जाऊन लावलंय का मुहूर्त लावलाय ती. हां, अरे मला बोलायचं नसतं बाई. तुम्ही जे इथं येऊन दात काढता, बोलता, कमेंट्स करता ना, त्याचं उत्तर द्यायचं असतं मला आणि देणं गरजेचं वाटतं. जसं काही खूप मोठा तीर मारल्यासारखं, हां, जसा काय इतका तीर मारलाय की कुठला आवड घेऊन आलाय असं तर निर्लज्जसारखं सांगत सांगतोच, लाज वाटू दे जरा. तर चला फ्रेंड्स, मला माहिती आहे, कारण मी कुठल्या संदर्भात बोलत असते, जे माझ्या व्हिडिओच्या संदर्भात असते त्याच्याबद्दलच बोलत असते. मी असं ह्याचं त्याचं उचकून पाचकून हुडकून कचऱ्यातलं हुडकून इकडचं तिकडचं अशी सवय नाही आहे मला. जे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून घडतं ना तेच मी बोलत असते आणि त्याच्याबद्दलच हा व्हिडिओ आहे. तर चला, दुसऱ्याला सांगायला खूप सोपं असतं हो सगळ्या गोष्टी, आणि दुसऱ्यांवर हसायला पण खूप चांगल्या सोपं असतं, पण देव स्वतःसाठी पुढे काहीतरी वाढवून ठेवतो हे लक्षात घ्या. आणि हे लवकरच वेळ येणार आहे, एक बाप बनल्यावरच ती गोष्ट कळणार आहे कशा मुलींना पळवून न्यायचं असतं ते, आणि निर्लज्जसारखं दात काढून सांगायचं असतं ते पण कळत, बरोबर की नाही? आयत खाऊ दुसऱ्याच्या जीवावर जगणारे लोक. तर चला फ्रेंड्स, भेटू या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. बाय.